नांदगाव खंडेश्वर महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून बदलापूर अत्याचार घटनेचा निषेध करण्यात आला. बदलापूर व राज्यातील इतर ठिकाणी लहान मुलींवर वाढ वाढत्या अत्याचाराच्या घटनेचा महाविकास आघाडीने काळ्या फिती लावून नांदगाव खंडेश्वर बसस्थानक परिसरात महायुती सरकारविरोधात घोषणाबाजी केली. महाविकास आघाडीने बदलापूर घटनेचा निषेध करण्याकरिता व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी व महिलांना सुरक्षा द्यावी यासाठी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र न्यायालयाने सदर बंद विरोधात निर्णय दिल्याने महाविकास आघाडीतील नेत्यांनी काळ्या फिती लावून निषेध आंदोलन केले. महाराष्ट्रामध्ये बदलापूर व इतर ठिकाणी झालेल्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी सरकारने कठोर पावले उचलून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा घोषणा दिल्या. तोंडाला व डोक्याला काळ्या फिती लावून सरकारचा निषेध केला. सरकार अत्याचार करणारे व अत्याचार करणाऱ्याला संरक्षण देणारे सरकार आहे. अत्याचाराच्या घटनेविरोधात महाविकास आघाडीकडून चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु गुणवंत सदावर्ते यांनी याचिका दाखल केली. हायकोर्टाने महाराष्ट्र बंदची परवानगी नाकारली. हायकोर्टाच्या निर्णयाचे पालन करून महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय आमदार वीरेंद्र जगताप, शिवसेनेचे अभिजित ढेपे, राष्ट्रवादीचे सचिन रिठे, युवा सेनेचे प्रकाश मारोटकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे श्याम शिंदे, भाजप कम्युनिस्ट पक्षाचे सुनील मेटकर यांच्या नेतृत्वात निषेध करण्यात आला. यावेळी बाळासाहेब राणे, ओमकार ठाकरे, प्रमोद कोहळे, निशांत जाधव, अमोल धवसे, अक्षय पारंसकर, मोहम्मद साजिद, मनदेव चव्हाण, प्रभात ढेपे, रमेश ठाकरे, अमोल शिरभाते, शेख सलीम, इद्रिस खान, बाळासाहेब रोहनेकर, प्रमोद कठाळे, शेख हारून, किशोर शिंदे, विनोद तरेकर, शेख हारून, राजेश जाधव, उमेश दहातोंडे, मोहन चौरे, न्यामतभाई हरिदास राजगिरे, उमेश परकोर इत्यादी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नांदगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता.
घेऊन त्या निर्णयाबद्दल त्यांचं भाष्य केलं आहे. परंतु तो न्यायालयाचा निर्णय असल्यामुळे त्याचा सन्मान करणं घटनेप्रमाणे आवश्यक असल्यामुळे आजचा हा आपला बंद रद्द रद्द केला. परंतु निषेध हे करण्याचा अधिकार ही लोकशाहीला घातक आहे आणि ही दडपण्याचा प्रयत्न आहे सर्वसामान्य माणसाचा आवाज. म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने व आमचे नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज हा आमचा सर्व निषेधाचा कार्यक्रम आम्ही काळ्या फिती लावून कोणी आपल्या आणि काळ्या फिती लावून आपण हा मोर्चा आयोजित केला आहे. त्यामुळे हा लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे असं आमचं सर्वांचं मत आहे.
बारा ऑगस्ट आणि तेरा ऑगस्टला मुंबईला भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या संबंधित एका शाळेतील चार वर्ष साडेतीन वर्ष मुलींवर अत्याचार होतो, अतिप्रसंग होतो. त्यांच्या पालकांना चौदा ऑगस्टला माहिती पडते मुली शाळेत जात नाही म्हणून. सोळा ऑगस्टला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या पालकांना बारा बारा तास बसवून ठेवलं जातं आणि गुन्हे दाखल होत नाही, कारण भारतीय जनता पक्षाशी संबंधित पदाधिकारी त्या शाळेचे ट्रस्टी आहेत. यानंतर जेव्हा सोशल मीडियावर लोकांनी मेसेज फॉरवर्ड केल्यानंतर स्वयंस्फूर्तीनं कोणताही नेता सोबत नसताना बदलापूरच्या जनतेनं रेल्वे रोको केलं, बस रोको केलं, रस्ता रोको केलं आणि बारा तास रेल्वे वाहतूक रोखून धरली. आणि नंतर सर्व राज्यातून दबाव वाढला, मुख्यमंत्री गायब, उपमुख्यमंत्री आणि टरबुजा गृहमंत्री गायब. या सर्व पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जो महाराष्ट्रामध्ये नंगा नाच चालवलेला आहे, दोन गद्दार त्यांच्या सोबत आहेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदे, तिसरे गद्दार म्हणजे धनंजय मुंडे, तीन बायका फजिती ऐका. तेव्हा अशा लोकांसोबत हे सरकार बनवणारे यांना महिलांच्या सुरक्षिततेबद्दल अजिबात काळजी नाही. परवा अकोल्याला घटना झाली, त्याच्या आधी ठाण्याला घटना झाली, त्याच्या आधी बदलापूरला घटना झाली, रोज कोल्हापूरला झाली, काल अमरावतीला झाली. रोज मोठ महिलांवरील अत्याचाराच्या घटना होत असताना हे सरकार मात्र त्यांना संरक्षण देते. महाविकास आघाडीच्या काळात कधीही महिलांवर अत्याचार झाले तर गुन्हेगाराच्या पाठीशी शासन उभं राहिलं नाही. कितीही जवळचा असला तरी गुन्हेगाराला सरकारने शिक्षा केलेली आहे, त्याला लगेच जेलमध्ये डांबलेलं आहे. पण या उलट भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या लोकांना म्हणजे कुस्तीपटूंवर अत्याचार होतो, तो भाजपचा खासदार त्याला अटक होत नाही. अनेक मध्य प्रदेशमध्ये हाथरसची घटना आहे, उत्तर प्रदेशमधली उन्नावची घटना आहे, सगळ्या ठिकाणी महिलांवर अत्याचार करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संरक्षण दिलं जातं. आणि म्हणून आमची मागणी होती की बाबा महाराष्ट्र बंद करा आणि लोकांचा क्षोभ, राग या निमित्तानं व्यक्त करायचा होता. परंतु भारतीय जनता पक्षाचं जे पिल्लू कोर्टात गेलं, काय गुणरत्न सदावर्ते, ज्यानं एस टी डुबवली, ज्यानं एस टीची बँक खाल्ली, ज्यानं एस टीच्या कर्मचाऱ्यांना देशोधडीला लावलं, अशा माणसाला कोर्टात पाठवून काल कोर्टानं स्टे दिला. आणि म्हणून उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, नाना पटोले साहेब यांनी ठरवलं की बंद आपण शांततेत साजरा पद्धतीनं आज आम्ही बंद रद्द करून निषेधाचं आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीनं करतो आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते इथे जमा झालेले आहे आणि म्हणून सरकारचा निषेध या निमित्तानं आम्हाला व्यक्त करायचा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र बंदचा आपल्या महाविकास आघाडीतर्फे जो बंद करण्यात आलेला होता, परंतु हायकोर्टाने सध्याच्या स्थितीत तो रद्द केला आणि आपण काळ्या फिती लावून सध्या त्याचा निषेध करत आहोत. याबद्दल आपलं काय मत आहे? विशेष म्हणजे असं की मला आता ही माहिती समजली एका पोलीस सूत्राकडून का संपूर्ण म्हणजे बा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले या भागाला जाणार होते, परंतु अचानक दौरा रद्द झाला. याबद्दलही तुमचं काय मत आहे ते आपण?
एस न्यूज महाराष्ट्रकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.